खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
बांगला देशातील हिंदूंवर अत्याचार, सकल हिंदू समाज व शिवपुत्र संघटनेच्या वतीनं निषेध. पापाची तिकटी कोल्हापूर येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना मानवंदना देऊन बांगलादेश येथे हिंदूंवर अत्याचार करणाऱ्या समाजकंटकांवर कायदेशीर कारवाई केली नाही तर एकही बांगलादेश रहिवासी महाराष्ट्रात राहू देणार नाही, असं संघटनेच्या वतीनं संदेश देण्यात आलाय. यावेळी सकल मराठा समाज व हिंदू समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी अभिजित लिमये, मारुती अप्पा मोरे, ए के गुप्ता यांनी मार्गदर्शन केलं. नागाव ग्रामपंचायत येथेही घटनेचा निषेध करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.